आंबेडकर जयंतीच्या दिवशी तलवारी नाचवून दहशत माजवणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल. भिवंडीच्या खोणी गावातील प्रकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरात जल्लोषात साजरी होत असताना भिवंडी लगतच्या खोणी गावात मात्र एका समाजकंटक तरुणाने या उत्सवाच्या आनंदावर दहशतीची छाया पसरवली आहे. दोन्ही हातात नंग्या तलवारी घेऊन कार्यक्रमस्थळी आलेल्या या तरुणाने गर्दीत दहशत माजवत तलवारी भिरकवल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या गंभीर प्रकारानंतर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून तो सध्या फरार आहे. ही घटना रविवारी रात्री खोणी गावातील सिद्धार्थनगर वस्तीत घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावात सार्वजनिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शंभरहून अधिक नागरिकांनी वाद्यसंगीताच्या साथीनं उत्सव साजरा करत असतानाच देवीदास बाळाराम पाटील नामक तरुण येथे दुचाकीवरून आला. रस्ता बंद असल्याच्या कारणावरून त्याने कार्यक्रमात अडथळा निर्माण करत जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. घटनेनंतर या घटनेनंतर घरी परत गेलेला देवीदास काही वेळातच हातात दोन नंग्या तलवारी घेऊन पुन्हा घटनास्थळी हजर झाला. गर्दीमध्ये तलवारी नाचवत त्याने अनेकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काही क्षणातच परिसरात भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मात्र गावातील एका तरुणाने धाडस दाखवत त्याला पकडलं आणि त्याच्या हातातील तलवारी हिसकावून शांतता प्रस्थापित केली. या प्रकरणी भिवंडी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त बाळाराम जाधव आणि स्थानिक रहिवाशांच्या तक्रारीवरून देविदास पाटील याच्या विरोधात निजामपूर पोलीस ठाण्यात दहशत निर्माण करणे, जातीय तेढ निर्माण करणे आणि अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला असून तो सध्या फरार आहे. घटनेनंतर खोणी गावात तणावपूर्ण शांतता असून आंबेडकरी समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आरोपीला तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी रोशन उबाळे, भिवंडी. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.